राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR Patil व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 18 डिसेंबर आहे व आपल्या राज्यामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये थंडीची लाट ही अजून वाढणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अजूनही काही संभ्रमामध्ये असं आहे की आपल्याकडे ढगाळ वातावरण आहे, ढग चांगले भरून येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटत आहे की परत आपल्याकडे पाऊस पडतो की काय. परंतु शेतकरी बंधूंनो, काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, परंतु आपल्याकडे या महिन्यामध्ये पावसाची 100% शक्यता नाहीये. त्यामुळे विचलित न होता आपलं जे काही शेतामधलं जे काही ठरवलेलं नियोजन आहे ते तुम्ही विचलित न होता ते पूर्ण करा, कारण पाऊस आपल्याकडे या महिन्यामध्येच नाही तर पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पडणार नाही. परंतु थंडीचा कहर आणि थंडी फार वाढणार आहे. ह्या थंडीचं प्रमाण उद्याच्या येणाऱ्या 21 तारखेपासून आपल्याकडे फार वाढणार आहे. त्यामुळे आता जिथे जागल असेल किंवा रात्रीची वेळ जी काही असेल त्या ठिकाणी शेकोटी पेटवून शेकोटीचा आनंद आता आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि या कडाक्याच्या थंडीपासून पिकाला सुद्धा सावरण्याची आवश्यकता असते. ज्याही पिकांमध्ये जी थंडीमुळे पिवळेपणा किंवा करपा रोगाचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो, त्यामुळे जे काही बागायतदार आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्या बागांमध्ये रात्रीच्या वेळी जसं की केळी या पिकांवर सिगाटोका नावाचा जो काही रोग येतो त्यापासून केळीचं जे काही बचाव करायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये रात्रीच्या वेळी भुसा जो आहे तो भुसा एक 7-8 ठिकाणी ठेवून त्याला थोडंसं जाळ लावायचा, म्हणजे धूर करायचा. या धुरीमुळे जे काही बाष्प आहे ते द्रव स्वरूपामध्ये एक विरळणी होते व त्यापासून आपल्या बागांवर येणारा जे काही जो थंडीमुळे करपा असतो त्याच्यापासून आपली बाग वाचू शकते. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्यापासून म्हणजे उद्याच्या 21-22 तारखेला थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस नाही, परंतु थंडीचं प्रमाण हे आपल्याकडं आता वाढणार आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवा व माझं चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व लाईक करा. राम राम.